मला लाज वाटली पाहिजे, तुम्ही जे काही विजय मिळवला तो चोरून मिळवलेला विजय आहात. तुम्ही माझा पक्ष चोरून त्या नावावरती तुम्ही विजय मिळवलेला आहात. तुम्ही शिवसेना चोरलीत, तुम्ही आमचं धनुष्यबाण चोरलात. अरे माझ्या वडिलांचा फोटो, मी काढलेला फोटो लावून तुम्ही माझ्या वडिलांचा फोटो चोरून तुम्ही मत मागून विजयी झालेला आहात. अरे चोरट्यानो, भामट्यानो, तुमचा विजय हा खरा विजय नाहीये. अनेक योजना या एवढ्यासाठी ते मांडतायत की यांचा पापाचा बुरखा जो तुम्ही जे आंबरस तुम्ही मांडलं ना, हाती घेऊ मशाल रे, पाप जाळू खुशाल रे, अहो किती पाप जाळणार तुम्ही? यांचा पापाचा घडा एवढा भरलाय की तो लपवण्यासाठी योजनांचं पांघरून त्याच्यावरती घालतात. हा माझा स्पष्ट आणि ठाम आरोप या सरकारवरती आहे. एवढी पापं तुम्ही करून घेत ठेवलेत.
महायुतीच्या पापाचा घडा भरलाय आणि आता हे पाप झाकण्यासाठी योजनांचं पांघरूण घातलं जातंय, असा थेट गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलताना केला. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचा shivasankalpmelava घेण्यात आला आणि त्या मेळाव्यात बोलताना Uddhav Thackeray यांनी महायुतीवर निशाणा साधला. सुरुवातीला त्यांनी शिंदे सरकारवर देखील टीका केली, कारण मुळातच Eknath Shinde यांनी आधी माझा पक्ष चोरला, नंतर धनुष्यबाण चोरलं, त्यानंतर माझ्या वडिलांचा फोटो देखील चोरून नेला आणि विजय मिळवला. त्यामुळं शिंदेंचा विजय हा काही खरा विजय नाही, आमचा पक्ष चोरून नेऊन हा विजय मिळवला, अशी टीका Uddhav Thackeray यांनी Eknath शिंदेंवर केली आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.